रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने राज्य संघटक DN Dabhade यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे अनुसूचित जातीचे आरक्षित सातही जागेवर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी ॲडव्होकेट लक्ष्मण बनसोडे, उत्तम मावळे, जयप्रकाश इंगोली, निवृत्ती हत्तीअंबिरे, अध्यक्ष भगवान कांबळे, सुकेसिनी गोदने, कैलास दाभाडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नथुराम से पूछो, तलवार चलाना है तो छत्रपति शिवाजी महाराज से पूछो और संविधान लिखना है तो मेरे बाबा साहब आंबेडकर से पूछो, मेरे बाबा साहब आंबेडकर. जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महिलांना शिक्षणाचे दार खुले करून देणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, दीनदलितांचे कैवारी विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, संत कबीर, संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज, संत सैनानी या सर्व महामानवांना आणि संतांना विनम्र अभिवादन करून आजच्या या महत्त्वपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा परभणी आणि पूर्ण तालुक्यातले सर्व तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी यांची एक महत्त्वपूर्ण सावली या ठिकाणी बैठक संपन्न होत आहे.
आज या ठिकाणी 1 नोव्हेंबर रोजी Republican party of India Athawale गटाची महत्त्वपूर्ण बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि ह्या बैठकीचा जो मुख्य उद्देश आहे, होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकीच्या संदर्भात आहे. आता जिल्हा परिषदचे जे आरक्षण सुटलेलं आहे, त्या ठिकाणी 7 अनुसूचित जातीसाठी आरक्षण सुटलेलं आहे आणि ह्या सातही जागा आठवले गट त्या ठिकाणी आपले सातही उमेदवार उभे करणार आहे. आणि ही जी लढाई आहे ती बाकीच्या लोकांनासुद्धा आठवले गटाची काय ताकद आहे हे आम्हाला जिल्ह्यात दाखवून द्यायचे असल्यामुळे आजची प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक या ठिकाणी गेलेली आहे. आणि यानंतरच्या काळामध्ये आताच आमच्या काही पदाधिकाऱ्यांना सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराला कशा पद्धतीने बळ देता येईल, त्याच्याशी पाठीमागं राहण्यासाठी सर्व समाजाच्या लोकांना कसं आपल्यासोबत घेता येईल, अशा भूमिका आमची जी आहे ही आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून सर्व आमच्या पक्षाची ताकद दाखवून देऊन आमच्यासोबत बरेचसे काही अजून मित्रपक्ष येणार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही सोबत घेऊन, परंतु आम्हाला ही निवडणूक आमची जी ताकद आहे आम्हाला जर कोणी विचारत असो आता नसतो, आम्हाला कोणाचीही काही गरज नाही, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष असल्यामुळे आम्हाला आमच्या पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये दाखवून द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होईल आणि कोणाचा फायदा होईल याची आम्हाला काही घेणं देणं नाही. अशी या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. आणि सातही ठिकाणी जे जे काही राखीव गट आहेत त्यामध्ये सातही ठिकाणी Republican Party of India Athawale गट आपले उमेदवार जारी करणार, उभे करणार आहे.